नमस्कार. आपल्यासोबत आहेत भुवनेश्वर पंचायत समिती गण क्रमांक 82चे उमेदवार सुरेशजी मगर साहेब. साहेब, आपलं Kokan Garjana news चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आपला प्रचार चालू झालेला आहे आणि आपल्याला नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
प्रथम मी कोकण गर्जनाचे न्यूज चॅनलचे स्वागत करतो आणि तुमचंही अगदी मनापासून स्वागत करून आपण जो विचारला प्रश्न की आता ह्या रोहे तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे तटकरे साहेब, तटकरे साहेब म्हणजे आदितीताई, आदितीताई म्हणजे अनिकेत भाई, या तिघांच्या नेतृत्वाखाली या पूर्ण रोहे तालुक्यामध्ये अगदी 100% राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळे आम्हाला कुठल्याही गावात जाताना राष्ट्रवादीला मतं मागण्याची कुठलीही अडचण येत नाही. गावात गेल्यानंतर प्रत्येक गावामध्ये ह्या भुवनेश्वर गुणगणामध्ये आणि ह्या भुवनेश्वर गटामध्ये मधुशेठ असतील, मी आहे आणि सौ विजयताई आहे, यांना प्रत्येक गावात अगदी जल्लोषात स्वागत केलं जातं.
उन्हाळ्यात पाणी टंचाई होते, कायमस्वरूपी तुम्ही उपाय काय कराल?
जो पाणी टंचाई आहे ते बहुतेक गावातून गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या गव्हर्नमेंटच्या योजना प्रत्येक गावामध्ये पोहोचवलेल्या आहेत. आता आमच्या भागात म्हणायचं असेल, धाटाव पंचायत समिती गणात म्हणायचं असेल किंवा भुवनेश्वर पंचायत समिती गणात म्हणायचं असेल तर सगळ्या गावातून धाटाव MIDCचं शुद्ध पाणी पुरवठा हा केला जातो.
गावातील अंतर्गत रस्ते खड्ड्यांनी भरलेले आहेत, आपण निधी कसा आणणार?
तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तटकरे साहेबांच्या माध्यमातून 92 पासून ते जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून बसले, त्यानंतर ते अनेक वेळा मंत्री झाले, त्याच्यानंतर आदितीताई आता पालकमंत्री झाल्या, महिला बालविकास खातं त्यांच्याकडे, महाराष्ट्र सरकारचा त्या महिलांना जी 1,500 रुपये पेन्शन त्यांनी चालू केली, माझी लाडकी बहीण, त्यामार्फत लोकांनी सरकार बसवलं. एवढं तटकरे साहेबांचं काम आणि लेकीचं काम बघून सरकार बसलं तरी इथल्या ज्या रोहाचा विकास एवढा केलेला आहे. मी तुम्हाला सांगतो, ह्या मतदारसंघात जर तटकरे साहेबांच्या फिरलात आणि इतर आमदारांच्या फिरलात या रायगडमध्ये तर निश्चित तुम्हाला चांगले चकचकीत गुळगुळीत रस्ते ह्या भुवनेश्वर गटामध्ये आणि गडामध्ये झालेले दिसतील.
सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते कधी होणार?
आता तुम्ही पाहाल की वाशी ग्रामपंचायत मी आलं आणि तटकरे साहेबांनी मला राष्ट्रवादीमध्ये घेतले तर तटकरे साहेबांच्या माध्यमातून वाशी गावचा जो विकास तुम्ही पाहाल तर प्रत्येक म्हणजे आमची 4 गावं असतील, त्या चारही गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, धाटाव MIDCचं शुद्ध पाणी असेल, ते संपूर्ण देण्याचं काम या तटकरे कुटुंबाने केलं.
तरुणांना रोजगारासाठी गाव सोडावं लागतं, स्थानिकांना रोजगार कसा निर्माण करणार?
बघा, धाटाव MIDC 1972ला आली, त्याच्यानंतर ते जुने कारखाने आज तिथे आहेत, नवीन कारखाने तिथे आलेले नाही, कारण का गव्हर्नमेंटच्या काही त्या अटी आणि शर्तीमुळे ते जे इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळे तिथे नवीन कारखाने येत नाहीत. परंतु स्थानिकांना तिथे रोजगार मिळावा, कारखान्यात नोकरी मिळावी आणि या परिसरातला CSR मार्फत विकास व्हावा म्हणून गेल्या 4 वर्षापूर्वी मी प्रचंड मोठा मोर्चा काढला होता आणि त्यानंतर ते कामगारांचे प्रश्न तटकरे साहेबांनी सोडवले.
शेतीसाठी पाणी आणि वीज प्रश्नावर आपली काय भूमिका आहे?
शेतीसाठी आता गव्हर्नमेंटनी तर मोफत वीज शेतीसाठी दिलेली आहे. आता ह्या भागाचा विकास म्हणायचा तर आता भुवनेश्वर गटामध्ये जर भुवनेश्वर कालवा पाहिलात, उजवा तीर आणि डावा तीर दोन्ही साईडला कालव्याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. आता शेतकरीच पाणी घेत नाहीत, ते फक्त आपल्या रब्बी पिकाचे उत्पन्न काढायला बघतात आणि जो काय भाजीपाला आणि कलिंगड लागवड आहे त्याकरता तटकरे साहेबांनी आता कॅनॉलचं मोठ्या प्रमाणात दोन्ही साईडला कामं चालू आहेत.
शेतमालाला योग्य दर मिळत नाही, थेट बाजार व्यवस्था आणणार का?
शेतमालाला योग्य भाव मिळावा म्हणून तटकरे साहेबांचं फार मोठं या भागात विजन आहे. त्यांनी आता शेतीसाठी ते बाजार खरेदीसाठी गव्हर्नमेंटचे स्टॉल उघडले जातात, हमी भाव म्हणून केंद्र उघडले जातात, तर ते भात खरेदी केंद्र उघडून लोकांना, शेतकऱ्यांना त्याचा थेट लाभ मिळावा, सरकारच्या योजनेचा थेट लाभ मिळावा म्हणून तटकरे साहेब आणि आम्ही कार्यकर्ते तटकरे साहेबांच्या पाठीमागे लागून ते केंद्र लवकरात लवकर ओपन करून शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळावा म्हणून ते प्रयत्न करू.
नवीन मीटर बसवलेत, त्याच्याबद्दल स्थानिकांच्या तक्रारी आहेत का लाईट बिल जास्त येत आहे?
आता नवीन मीटर बसवलेले जे आहेत ते आता नवीन मीटर बसवल्यानंतर लोकांना त्याची काही ठिकाणी बसवले, काही ठिकाणी बसवलेले नाही, त्याच्यावरती बरेचशी लोकांची जनक्षोभ उसळला आणि त्याच्यात जर खऱ्या अर्थाने मी खरोखर अयोग्य जर असेल तर जनतेच्या अगदी याच्यामध्ये आंदोलनामध्ये आम्ही झोकून सहभाग घेऊ.
ज्येष्ठ मंडळींचा कसा विश्वास तुम्ही सार्थ करून दाखवणार?
आता बघा, आम्ही प्रत्येक गावामध्ये आता जेव्हा मी असेल, मधुशेठ असेल, या 82 गणामध्ये जेव्हा आता गावागावात प्रचारासाठी आम्ही जातोय, लोक आम्हाला आरती करतात, ढोल ताशे घेऊन आमचं स्वागत करतात आणि त्याचं कारणच एक आहे, गावामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, शाळा असेल, आरोग्याच्या सेवा असतील, या सगळ्या राष्ट्रवादीच्या मार्फत झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्हाला जी काही किरकोळ कामं राहिलेली आहेत ती आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तटकरे साहेब खासदार आहेत, त्यानंतर आदितीताई मंत्री आहेत, यांच्या मार्फत जे उरलेली कामं आहेत ती 100% सोडवण्याचा प्रयत्न करू.
शेवटचा रॅपिड फायर प्रश्न, आपण नक्की विजयी होणार का?
आणि 100% विजय होणार. या भागामध्ये तुम्हाला सांगू, मधु शेटनी अनेक वर्ष ग्रामपंचायत ही बिनविरोध काढलेली आहे आणि मी माझी ग्रामपंचायत, वाशी ग्रामपंचायत ही 100% निकाल 9च्या 9 सीट काढून जिंकून आलेला आहे. त्यामुळे विजयाची आम्हाला खात्री आहे. निवडणूक कशा जिंकायची आणि तटकरे साहेबांचा, अनिकेत भाईचा, अजितताईंचा कामाचा एवढा धडाका आहे आणि ते ह्या रायगडमध्ये, ह्या तालुक्यामध्ये लोकांच्या गळ्यातले ताईत आहे. त्यामुळे 100% विजयाची, 100% नाही, 101% विजयाची खात्री आहे आम्हाला.
जनतेमध्ये चर्चा आहे, तुमच्या समोरच प्रतिस्पर्धी उमेदवार हा शिवसेनेचा आहे. तुम्ही किती आव्हान मानता तुम्ही प्रतिस्पर्धी उमेदवाराचे?
बघा, प्रतिस्पर्धी उमेदवार हे आपण पाहिलं तर मागच्या वेळेस ही उभे होते. त्या मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना किती मताधिक्य मिळालं, त्याच्यानंतर किती त्यांनी कामं केली, त्यांच्या गावात शिवसेना किती आहे, त्यांच्या आजूबाजूच्या गावात किती शिवसेना आहे, त्याच्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये किती शिवसेना आहे, याचा अभ्यास करावा. आम्ही बघतोय ते ह्यांना 10% शिवसेना इथे शिल्लक नाही. आता हे असताना उमेदवार तेच आहेत. मागच्या वेळेचे जे उमेदवार आदितीताईच्या विरोधात होते, तेही काही करता इथे उमेदवार म्हणून राहू इच्छितात. त्यांचाही फार मोठ्या फरकाने पराभव झालेला आहे आणि तेच आता उमेदवार आहेत. त्यांच्या गावात त्यांची परिस्थिती, जे उमेदवार असतील, तुम्ही शोधक पत्रकारिता आहात तर तुम्ही त्यांच्या गावामध्ये जा आणि त्यांच्या गावात त्यांची शिवसेना किती आहे किंवा त्यांना जे जे उमेदवार आहेत त्यांना मानणारा किती गट आहे हे तुम्ही पहा. त्याच्यानंतर ते मला किती फाईट देतील हे तुम्हीच ठरवाल. त्याच्यामुळे त्यांची आपण दखल घेण्याच्या गरज नाही. फक्त आम्हाला आता एवढंच आहे की ते किती प्रचार करतायत, त्यांच्यावरती आम्ही कशी मात करायची आणि त्यांचं डिपॉझिट कसं जप्त करायचं, एवढीच आमच्याकडे फक्त आता शिल्लक आहे.